हा पेंढा बाहेर काढा. नितेश, सगळी मुलं घे, हे बाहेर काढ, हे हा पेंढा बाहेर काढ. गजानन, जेसीबीकडे लक्ष दे. सगुणा बागेमध्ये जसं आपल्या वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी आपण सांगत असतो, तशाच आपल्याला वेगवेगळे अनेक चॅलेंजेस येत असतात. आपलं हे बैलगाडी म्युझियमसाठी केलेलं आपलं जे शेड आहे त्याच्यामध्ये आपण पेंढा ठेवला होता एक 7-8 हजार. हा 7-8 हजार पेंढा कसा तरी पेटला, पण कदाचित कोणीतरी पाणी, कदाचित कोणीतरी आग लावली असेल. आता हा बराच जो बकासूर जो आहे ह्याचा आगीचा, तो आता संपत आणि आटोक्यात आलेला आहे. पण तुम्हाला ज्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी दिसत असतात त्याच्या पाठीमागे अनेक वेगवेगळ्या प्रकारची विचित्र मॅनेजमेंट्स असतात. इथे नितेश आहे समोर, जो आपल्याला बरोबर मॅनेज असतो. इथे निलेश आहे, इथे परेश आहे, ते भूषण आहे, ते विठ्ठल आहे. ही सगळी माणसं तुम्हाला जेवण वाढायला, तुम्हाला गाईड करायला असतात. आज हे रेव्हेल्यूज कंपनीमधली आपल्या इकडे माणसं पण आलेली आहेत. ती माणसं ॲक्च्युली पुण्याची आहेत, ते आपल्या इकडे ड्रिप इरिगेशनचं काम करायला आले, ते पण इकडे काम करत आहेत. JCBवाला बाहेरनं आलेला आहे, त्याचं नाव सलाउद्दीन, तो बाहेरनं आलेला आहे. चिंदू तऱ्यांचा ट्रॅक्टर आहे तो. आणि आपल्या स्ट्रक्चरला डॅमेज झालंच असणार 100%, पण आपल्या आता हा जे सगळं आहे ते बऱ्यापैकी आटोक्यात आलेलं आहे. हे काम गेल्या 1-1.5 तासापासून चालू आहे, तुम्ही इमॅजिन करू शकता. ठीक आहे, चाललं आहे ते चाललं आहे. ठीक आहे मंडळी, धन्यवाद.